महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या युतीची सत्ता आली आहे. असं असलं तरी उद्धव आणि Raj Thackeray यांच्या युतीला मिळालेलं यश मुंबईतील मराठी माणसांच्या एकीचं दर्शन घडवतं. मुंबईतला मराठी माणूस Thackeray बंधूंच्या मागे खंबीरपणे उभा आहे आणि महापालिकेवरची सत्ता गेली तरी मुंबईत मराठी माणसाला डावलता येणार नाही, असा संदेश या निवडणुकीनं दिला आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईच्या आर्थिक साम्राज्यामध्ये मराठी माणसाचा फारसा सहभाग नाही. असं असलं तरी मुंबई महापालिकेची सत्ता दीर्घकाळ शिवसेनेकडे होती. दोन हजार सतरा मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले होते. त्यावेळी सुद्धा भारतीय जनता पक्षानं जोरदार मुसंडी मारली होती, मात्र सत्ता शिवसेनेनेच मिळवली होती. त्यामुळं यावेळची महापालिका निवडणूक शिवसेनेला जड जाणार हे नक्की होतं. दरम्यानच्या काळात शिवसेनेत मोठी फूट पडली. एकनाथ शिंदे बाहेर पडले. त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक आमदार, खासदार आणि पन्नासहून अधिक नगरसेवक उद्धव ठाकरेंना सोडून गेले. अशा परिस्थितीत उद्धव आणि Raj Thackeray एकत्र आल्यामुळे पुन्हा एकदा मुंबई महापालिकेवर Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची सत्ता येण्याच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. महाराष्ट्र सरकारनं तिसरी भाषा म्हणून पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय घेतला. त्याविरोधात Thackeray बंधू जुलैमध्ये एकत्र आले. उद्धव आणि Raj Thackeray हे चुलत बंधू वीस वर्षानंतर एकत्र आले. मात्र प्रत्यक्ष राजकीय युती जाहीर करण्यास त्यांना पाच ते सहा महिन्यांचा कालावधी लागला. त्याचाही एक परिणाम या निवडणुकीवर झाला असण्याची शक्यता व्यक्त होते. परंतु Thackeray बंधू एकत्र आल्यामुळं मराठी माणूस एकवटला आणि या तो या दोघांच्या मागे उभा राहिला हे निकालातून दिसून आलंय. या निकालामुळं मुंबईवरची मराठी माणसाची सत्ता संपुष्टात आली. भारतीय जनता पक्षानं निवडणुकीत दिलेल्या आश्वासनामुळे त्यांना महापौर मराठीच करावा लागेल, परंतु त्याचं नियंत्रण नेमकं कुणाकडे असेल याबद्दल शंका व्यक्त होत आहे. राज्यातील भाजपच्या यशाचे शिल्पकार म्हणून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना श्रेय देणं स्वाभाविक आहे, परंतु मुंबईतल्या यशाचे शिल्पकार म्हणून माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar यांचंच नाव घ्यावं लागेल. अमित साटम हे मुंबई भाजपचे अध्यक्ष असले तरी त्यांना मुंबई शहराचा तेवढा आवाका नाही. अलीकडच्या काळात त्यांच्याकडे सूत्र देण्यात आले आहेत. त्याआधी शेलार यांनी संघटनात्मक बांधणी केली होती आणि निवडणूक प्रमुख म्हणून या निवडणुकीत जबाबदारी Ashish Shelar यांच्यावरच होती. उमेदवारी देतानाही प्रभागनिहाय गणित जमवण्यात त्यांचाच प्रमुख सहभाग होता. त्यामुळं भाजपच्या यशामागे मराठी आशिष शेलारच आहेत. Thackeray बंधूंना मिळालेलं यश पुरेसं आहे का, किंवा त्यांना अपेक्षित यश का मिळालं नाही, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातो.
कोणत्याही निवडणुकीत भावनिक मुद्द्यावर वातावरण निर्माण करता येतं, परंतु भावनिक मुद्द्यावर निवडणूक जिंकता येत नाही. विशेषतः जिथं मतदार हे जातीच्या, धर्माच्या, प्रांताच्या, भाषेच्या मुद्द्यावर विभागले आहेत अशा ठिकाणी. मुंबईत भाषिक मुद्द्यावर निवडणूक झाली, मतदारांची विभागणी झाली, मराठी विरुद्ध अमराठी असं चित्र निर्माण झालं होतं. अशा परिस्थितीत Thakre बंधूंना मुंबईत विजय मिळणं कठीण होतं, कारण मुंबईत मराठी मतांचा टक्का सुमारे तीस ते पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहे. त्यातले शंभर टक्के मतदार म्हणजे शंभर टक्के मराठी मतदार हे Thakre बंधूंच्या मागे येणार नाहीत हे तर स्पष्टच होतं. कारण भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, काँग्रेसकडं काँग्रेस यांच्याकडेही काही मराठी मतदार जाणं स्वाभाविक होतं. त्यामुळं कितीही ध्रुवीकरण झालं तरी पंचवीस टक्क्याहून अधिक मतदार Thakre बंधूंच्या मागे येऊ शकत नाहीत हे स्पष्ट होतं. आता पंचवीस टक्के मतां मतदारांच्या बळावर निवडणूक ताकदीनं लढवता येतं, लढवता येऊ शकते. शिवाजी पार्कवर Thakre बंधूंची जी सभा झाली, त्या सभेला जी अलोट गर्दी झाली, त्यावरून ते स्पष्ट दिसत होतं की Thakre बंधूंनी मराठी माणसांची ताकद मुंबईत उभी केली आहे. परंतु यशाला गवसणी घालणं तेवढ्या मतांच्यावर शक्य नसतं हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक असलेलं बेरजेचं राजकारण करायला हवं होतं, ते Thakre बंधूंनी केलं नाही. त्यातला पहिला सेल पोल गोल केला तो दाक्षिणात्य मतदारांच्या बाबतीत. तामिळनाडूचे भाजपचे नेते अण्णामलाई यांनी मुंबईत येऊन मुंबई ही महाराष्ट्राची नसल्याचं विधान केलं होतं. Thakre बंधूंची शिवाजी पार्कवरची सभा त्याच एका मुद्द्यावर गाजली. बजाव पुंगी हटाव लुंगी ही शिवसेनेच्या स्थापनेची वेळची घोषणा होती. त्या घोषणेचा उच्चार इथं करण्या सभेत करण्यात आला. खरं तर मुंबईतला दाक्षिणात्य मतदार हा पारंपरिक भाजपचा मतदार कधीच नव्हता. त्याची बेरीज Thakre बंधूंनी करायला हवी होती, पण अण्णामलाई यांच्या निमित्तानं त्याची वजाबाकी झाली आणि या पाठीमागं सुद्धा म्हणजे अण्णामलाईंना मुंबईत आणणं, त्यांना मुंबईच्या संदर्भात विधानं करायला लावणं आणि Thakre बंधूंना दाक्षिणात्य मतदारांच्या विरोधात वक्तव्य करायला प्रवृत्त करणं या पाठीमाग सुद्धा भारतीय जनता पक्षाची रणनीती होती हे लक्षात घ्यायला हवं होतं, ते त्यांनी लक्षात घेतलं नाही. Uddhav Thackeray यांचा दोन हजार एकोणीस नंतर दिल्लीच्या राजकारणात वावर सुरू झाला आहे, वावर वाढलेला आहे. इंडिया आघाडीच्या निमित्तानं विरोधी पक्षाच्या नेत्यांशी त्यांचा संवाद, संपर्क सुरू झाला आहे. मुंबई महापालिका ही जर त्यांच्या अस्तित्वाची लढाई होती तर त्यासाठी त्यांनी राष्ट्रीय पातळीवरील संपर्काचा उपयोग करून घ्यायला होता. काँग्रेस, समाजवादी पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाशी चर्चा करून रणनीती ठरवायला हवी होती. अखिलेश यादव, तेजस्वी यादव यांच्यासारख्या इंडिया आघाडीत असलेल्या नेत्यांना मुंबईत आणून उत्तर भारतीय मतदारांच्यासाठी प्रयत्न करायला हवे होते. राहुल गांधींशी असलेल्या संबंधांचा उपयोग करून काँग्रेसशी मैत्रीपूर्ण लढती व्हायला हव्या होत्या, परंतु यापैकी काहीच घडलेले दिसत नाही. उद्धव आणि Raj Thackeray एकत्र येणार, एकत्र येणार याच एका चर्चेभोवती सगळं वातावरण फिरत राहिलं.
आणि हे दोघंही त्याच एका धुंदीत राहिले. Uddhav Thackeray यांचा भरोसा मुस्लिम मतदारांच्यावर होता, कारण दोन हजार एकोणीस पासून मुंबईतला मुस्लिम मतदार हा Uddhav Thackeray यांच्याकडे वळलेला होता, परंतु तोही या निवडणुकीत अपेक्षित प्रमाणात त्यांच्याकडे आलेला दिसत नाही. इथं सुद्धा भाजपची रणनीती लक्षात घ्यावी लागेल. नवाब मलिक यांचं नाव पुढं करून भाजपनं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बाजूला ठेवलं, त्यामागं उद्धव Thackeray यांच्याकडे जाणारी मुस्लिम मतं काही प्रमाणात राष्ट्रवादीकडे वळवण्याची रणनीती होती. एकूण चित्र पाहिलं तर भाजप रणनीतीवर निवडणूक लढत होता आणि Thackeray बंधू भावनिक मुद्द्यावर लढत होते. Thackeray बंधू आणि काँग्रेस एकत्र आले असते तर चित्र वेगळं असतं का? नक्कीच चित्र वेगळं असतं. आता ज्या जागा दिसत आहेत त्यापेक्षा अधिक जागा मिळाल्या असत्या. अर्थात त्या सत्तेपर्यंत जाणाऱ्या असता का याबद्दल शंका आहे, परंतु यापेक्षा जागा नक्कीच अधिक मिळाल्या असत्या. पण मुंबईत मराठी माणसांची जी वज्रमूठ दिसली ती दिसली नसती. या निवडणुकीनं काही मुद्दे समोर आले, म्हणजे मुंबई महापालिकेवरचं मराठी माणसांचं वर्चस्व संपुष्टात आल्याचं चित्र यामुळे उभं केलं जातंय. असं असलं तरी मुंबईच्या राजकारण समाजकारणात मराठी माणसाचा आवाज आधीसारखाच बुलंद राहील. Thackeray बंधू एकत्र आले आल्याचा हा परिणाम म्हणावा लागेल. मुंबईतल्या मराठी माणसांचं अस्तित्व स्वाभिमानाने टिकवायचं असेल तर Thackeray बंधूंना भविष्यात सुद्धा एकत्र राहावं लागेल. भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाकडे खूप बारकाईनं पाहावं लागेल. देशात इतरत्र आपल्याला मुस्लिम मतांची गरज नाही हे भाजपनं दाखवून दिले, त्याच पद्धतीनं मुंबईत आपल्याला मराठी मतांची गरज नाही असा उर्मटपणा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाकडे येऊ शकतो. मुंबईतल्या मराठी माणसांच्या चळवळी संपल्या, राजकीय नेतृत्वानं नियोजनबद्ध पद्धतीनं त्या संपवल्या, त्याचा फटका मुंबईतल्या मराठी अस्तित्वाला बसत आहे. गिरणी कामगार आणि इतर कामगार संघटना होत्या तोपर्यंत मराठी माणसांच्या मध्ये आत्मविश्वास होता. शिवसेनेनं राजकीय सत्तेच्या माध्यमातून हा आत्मविश्वास टिकवून ठेवला होता. तो या निवडणुकीनंतर डळमळीत होण्याची शक्यता आहे. तो डळमळीत होऊ नये यासाठी एकीची वज्रमूठ कायम ठेवण्याचं आव्हान उद्धव आणि राज या Thackeray बंधूंच्या पुढे असेल. धन्यवाद.